अरे माझं बाबू, माझं बाबू, माझं बाबू, म्हणजे बाबू.
नमस्कार मंडळी, मी शुभम आणि ही आहे अक्षता. तर आता आमचा हा नवीन चॅनलवरचा पहिलाच ब्लॉग आहे. आता आम्ही चाललो आहे मिठबावला गाडीमध्ये आणि आमच्यासोबत आहे इथे लिओ, आमचा लॅब्राडॉर, आणि ते अक्षूची मम्मी पण आहे. लिओ.
तर आमच्या या प्रवासामध्ये थांब ना. लिओ, लिओ मला पप्पी देतो. आम्ही आता चाललोय मिठबावला. तर या प्रवासामध्ये तुम्ही पण आमच्या बरोबर चला, बघूया, मजा करूया. वीकेंड आहे तर वीकेंड मध्ये जाऊन मिठबावला जायलाच पाहिजे आणि मिठबावला जाऊन मजा करायलाच हवी.
पण यावेळी शनिवार रविवार दोन्ही काय, आज शनिवार काय, शनिवारचं आम्ही नॉनव्हेज खात नाही आणि रविवारला काय आलंय, आषाढी एकादशी आम्ही खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे दोन्ही वांदे आहेत.
आषाढी एकादशी आली आहे.
त्यामुळे यावेळी विकेंड व्हेजमध्ये जाणार आहे. आणि पण लिओचा नॉनव्हेज जाऊ शकतो, कारण लिओला काय वार वगैरे काय लागत नाही, त्यामुळे तो भरपूर एक्सायटेड आहे जाण्यासाठी. त्याचं आपलं काय ते वेगळंच चालू आहे. काय लिओ?
लिओ, लिओ
आणि काय, आता आपण प्रवासाला सुरू करूया. चला गणपती बाप्पा.
मोरया.
पण आपण कुठे जातो ते सांगितलंच नाही वाटतं त्यांना. सांगितलंय मिठबावला?
हो, मिठबावला जातोय ते सांगितलंय.
मिठबाव कुठे आहे ते सांगितलंस?
देवगडला.
देवगडला मिठबाव नाही, देवगडला जाण्याच्या रोडला कुणकेश्वरच्या अलीकडे मिठबाव एक छोटंसं गाव आहे, पण भारी आहे. भारी म्हणजे मस्त, एक नंबर.
लिओ, लिओ आमचा खूप खुश आहे. लिओला मिठबावला जायला खूप आवडतं, कारण त्याला तिथे त्याची सगळी भावंड वगैरे मिळतात.
कारण आपण कणकवली नाक्यावरती आलोय. तिथून आपण थोडं सामान घेणार आहोत आणि तिथून मग डायरेक्ट आचरा मार्गे मिठबाव. आता जाऊया बाजारात.
हे काय?
हे काय ते लिओ
तुझा मित्र बघ उभा आहे.
रस्त्याचं काम अजून झालंच नाही.
लिओ, लिओच्या आमच्या ना मध्येच काहीतरी होतं. हो ना, कुत्रा बित्रा दिसायला नको, बिरादरीतली माणसं दिसली ना की त्याला अंगात ऊत येतो.
काय
पहिल्या ब्लॉगची वाट लिओने लावली आहे.
ते तुझा मित्र बघ.
लिओ कुठे चालला तू मिठबावला?
लिओची नाटकी बघा काय चालली आहे ती. लिओ काय पुढची सीट आवडली ना? हा
बाहेर खाली जाऊन झोप जा.
ए लिओ गपचूप थांब हा, ते तिकडे हलू नको अजिबात.
लिओ कुठे जाऊन बसलाय बघा. लिओ अरे तिथेच बसायचं. लिओ कुठे जाऊन बसलायस? फ्रंट सीट आवडली नाही? लिओ खूप दिवसांनी बाहेर पडलाय घरात ना, त्यामुळे त्याला एक त्याची एक्साइटमेंट, त्यामुळे त्याची एक्साइटमेंट नेक्स्ट लेवल आहे.
त्याची एक्साइटमेंट कधीतरी बाहेर गेल्यावर नाही, कायमच असता. लिओ काय करतो, गाडी चालवतो? हा आता ये तूच गाडी चालव, ये मी बाजूला बसतो. ए लिओ, लिओची स्पॉट ठरलेली ही जागा. हे नेहमी इथे येऊन उभा राहतो आणि मला त्रास देत असतो. मग काय चाललंय ते? चिमाऊ बघ स्लीप किस देतो लिओ. हा बघ काय काय हा तू चालवतो, गेअर टाकतो, गेअर टाकतो काय तू? लिओ दिसतंय ना तुला नीट? हा मला सांगा रोड कसा आहे तो पुढून, कोण आलं तर सांग लगेच मला. ओके तू पडू नको फक्त, नाही तर माका पण पडून. लिओ माझ्या ड्रायव्हिंगचं सुपरवायझिंग करतोय, कशी बरोबर चालवतं की नाही.
मिठबावला पोहोचेपर्यंत आम्हाला रात्रच झाली.
आणि सामान मध्ये मध्ये घेतलं तर पाठी बघू शकता काय सामानाची हालत झाली आणि मी बसण्याची पाठी काय जागा आहे. फायनली 2 मिनिटावर आलोत आता आपण. आता आपण पोहोचणार आहोत लवकरच. या ब्रिजचा व्ह्यू तुम्हाला सकाळी दाखवू, एकदम भारी ब्रिज आहे. खालून खाडी आहे, खाडीच आहे ना का नदी आहे ती, पण ते समुद्राचं पाणी आहे.
नदी आहे.
पाऊस पण आला आताच.
तर हे आहे मिठबावचं घर. जोरदार वारा सुटला. लिओ, मला गेअर टाकायला दे. इकडे दाखव कंडिशन लिओ. लिओ काय आहे? लिओ, तू चालवतो तरी ये बस इकडे. तू चालवतोय. हा बघा, लिओचा मित्र आला. लिओचा मित्र दाखव. अरे बघा त्यांची भेट बघा आधी कशी ती. गाडी समोर येऊन जाईल. थांब लिओ, अरे थांब, हळू हळू हळू. बघ बघ, अरे थांब.